नमस्कार, मी अलका सावंत बोलते. अलका आजी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत. ही आपण ना वाम घेतलेली आहे, अर्धा किलो वाम आहे बघा. तर याचे ना आपण सुके अशी सुके करणार आहे त्याला. त्याच्यासाठी हा मसाला घेतलेला आहे. वाटण आहे, खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि हे आमटासाठी दोन तीन कोकमचे घेतले.
कोकम आहे आणि तो एक अर्धा कांदा आहे चिरलेला बारीक. कढई गरम करून तेल टाकलं त्याच्यात. आता आपण कांदा फ्राय करणार आहे. वाटलेला मसाला टाकणार आहे. हा वाटण आपण कच्चाच भाज वाटलेला आहे, भाजून नाही घेतलेला आहे. आता आपण तेलात छान फ्राय करून घेऊया. आता आपण याच्यात आपले रेग्युलरचे मसाले पण टाकू. धना पावडर, कांदा मसाला, लाल तिखट पावडर, काळा गोडा मसाला आणि हळद. तिखट तुम्हाला जसं पाहिजे तुमच्या सोयीप्रमाणे तसं तुम्ही टाकू शकता याच्यात. आणि हे छान आता आपण फ्राय करून घेऊ तेलामध्ये. बघा आपला मसाला किती छान परतून झाला आहे. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ आणि अजून एक सेकंद भाजून घेऊया. हां, आमसूल पण टाकूया. झटपट रेसिपी आपली वाम वाम मासेची. छान वास सुटलेला आहे. आता आपण ह्याच्यात आपले वाम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मिक्स करू व्यवस्थित. मिक्स करून झाले की याच्यावर झाकण ठेवूया, एक पाच मिनटं वाफेवर शिजवायला ठेवूया. तेल सुटेल तोपर्यंत याला.
कुठलं
हा भारी तेल सुटले बघा आता.
दाखव दाखव एक हाताने.
आता याच्यात आपण थोडंसं पाणी टाकूया, थोडंसं किंचित, म्हणजे मासे शिजण्यासाठी. बघा कसलं भारी तेल सुटले आणि मस्त चटपटीत झाले. हे असं सुक्कं करायचं आपल्याला. थोडंसं आपण याच्यात अर्धा ग्लासभर पाणी टाकूया, जरा वाम शिजेला शिजण्यासाठी. भारी दिसतोय, वास पण भारी सुटले. या बघा, फक्त अर्धा ग्लास झालं. छान ही आपली वामची भाजी तयार झाली बघा, मस्त लपतपी छान तांदळाच्या भाकरीबरोबर आणि किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागणार आहे खायला. या तुम्ही पण जेवायला आमच्याबरोबर.
आपली वामची भाजी रेडी झाली आहे. ही भाजी आमची नक्की ट्राय करून बघा की कशी होती आहे आणि आम्हाला कमेंट्स करा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीत.
शॉर्ट.